ताजा हाय मावर पारूची पल्ल्यावरी, झिंगानी पाला काटेरी मावर दिसतय सोनेरी. सरगाने हलवा ताजा हाय मावर पारूची पल्ल्यावरी, झिंगानी पाला काटेरी मावर दिसतय सोनेरी.
नमस्कार, आमच्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नव्या व्हिडिओसोबत मनापासून स्वागत. दारावर कोळीण आलेली आहे आणि तिने आणलेली आहे मुशा. तर रोज रोज तेच तेच पदार्थ खाऊन ना कंटाळा आलेला. सासूला एक नवीन पदार्थ म्हणजे त्यांना आठवण होते. ते चांगले, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चांगले कुक आहेत, चांगले शेफ आहेत. तर त्यांनी त्यांच्या पूर्वीच्या काळी जे जे काही नवीन नवीन पदार्थ बनवलेले आहेत, तर त्यांना आता आठवण येते की थोडंसं वेळ असेल तर मी तुझ्याबरोबर आहे, आपण असं काहीतरी बनवूया की काहीतरी वेगळं असेल. तर त्यांनी मला मुशीची एक नवीन रेसिपी सांगितली, ती म्हणजे कटलेट्स. जसं आपण चिकनचे बनवतो खिम्यापासून, तसं त्यांनी मला सांगितलं की मुशीचा आपण खिमा बनवूया आणि त्याचेही कटलेट्स कसे बनवायचे ते तुला मी दाखवते. एकदा आम्ही खूप वर्षा अगोदर बनवलेले, पण त्यांना आता आठवण आली की आता आपण आपल्या व्ह्युअर्सलाही असं काहीतरी नवीन बनवून दाखवूया. सो मी घेतलेले आहेत तर 4 मुशा आता दारावरनं अगदी फ्रेश आहेत त्या. त्याचं मी तुम्हाला साफ कसं करणार ना हा पण व्हिडिओ दाखवणार आहे. आणि साफ केल्यानंतर जसं आपण मुशीचं आंबट कालवण बनवतो त्याच्याप्रमाणे कटलेट्स कसे बनवायचे ना ते पण आज दाखवणार आहे मी तुम्हाला. फ्रेंड्स, त्याच्या आधी जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर आता मी तुम्हाला मुशी कशी साफ करणार ती दाखवणार आहे आणि मुशी साफ केल्यानंतर त्याचे पुढील प्रक्रिया म्हणजे त्याचे कटलेट्स कसे करणार ते पण दाखवणार आहे. तर आता आपण जाऊया, त्याचे साहित्य काय काय लागते ते पाहूया. इथे ह्या 4 मुशा मला आता मिळाल्या, त्या फ्रेश आहेत अगदी आणि ते मी साफ करणारच आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त मी साहित्य सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. कारण ह्या मुशी साफ कसं करतात हे तुम्हाला मी सेपरेटली एक व्हिडिओ दाखवणार आहे. इथे घेतलेले आहेत मी 2 मोठे कांदे, अगदी बारीक चॉपिंग करून घेतलेले आहेत. तुम्ही हे चॉपरमध्ये करू शकता किंवा सुरीनेही बारीक बारीक कापू शकता. 2 मोठे कांदे घेतलेले आहेत. ओके, त्याच्यानंतर 2 अंडी इथे घेतलेले आहेत, ते मी कशी वापरायची ते तुम्हाला दाखवणार आहे. इथे 1 चमचा जिरं घेतलेला आहे, 1 चमचा गरम मसाला आणि इथे मी ब्रेड क्रम आपण जनरली पॅटीससाठी वापरतो, माझ्याकडे ब्रेड क्रम नव्हता म्हणून मी रवा घेतलेला आहे. आणि त्याच्यासोबत मी तुम्हाला नंतर एक ब्रेड क्रम घरच्या घरी तुम्ही कसा बनवायचा तेही मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवून दाखवणार आहे. सोबत घेतलेले आहे इथे 1 चमचा हळद, इथे अर्धा कप विनेगर घेतलेली आहे जी आपण घरच्या घरी बनवतो. फ्रेंड्स, माझ्याकडे घरच्या घरी बनवलेली विनेगर आहे, डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर असेल, तुम्हाला जर लागले विनेगर उसाच्या रसापासून अगदी घरच्या घरी ऑर्गॅनिक बनवलेले आहे.
तर ती विनेगर लागल्यास तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि विनेगर इथे मी घेतलेले आहे. सोबत इथे 2 बटाटा बॉईल करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे कढीपत्ता आहे, 2-3 मिरच्या, थोडी कोथिंबीर आणि 1 चमचा आलं लसणाची पेस्ट. तुमची जर जास्त क्वांटिटी असेल त्याप्रमाणे तुम्ही इथलं क्वांटिटी वाढवू शकता. मुशा जर ताज्या असतील तर त्या अगदी इझिली कापायला अगदी सोप्या पडतात. आता आपण इथून सुरुवात करणार आहोत शेपटीपासून. फ्रेंड्स, व्हिडिओ बघता बघता जर आपण आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून घ्या आणि कसं काय वाटलं ते कमेंट करा. हे बघा, हा पोटाकडचा भाग आणि हा तोंडाकडचा भाग, हा असा आपण कापून घेणार आहोत. तोंडाकडच्या भागाकडे जरा सांभाळून, त्यांचे बारीक बारीक दात असतात, ते लागण्याची शक्यता आहे. हे बघा, डोक्याकडील भाग थोडा काढून घेतलेला आहे मी. हे असं पूर्ण पोटाकडील भागाकडे आपण साफ करणार आहोत. आता उलट्या बाजूला आली, पाठीकडे आली मी. अगदी हात असा सांभाळून बारीक धरायचा आहे. त्यासाठी मोरलीला पहिली छान अशी धार करून घ्यायची आहे. हे बघा, हल्ली तर मार्केटमध्ये कोळीणबाय आपल्याला अगदी इझिली साफ करून देते, त्याच्यामुळे घरी आणून साफ करायची किटकिट राहत नाही. परंतु शिकलेलं नेहमीच चांगलं असतं. कधी इमर्जन्सीला घेतले दारावरून तर अशा प्रकारे आपण साफ करू शकतो. आता हा पाठीवरचा भागही मी साफ केलेला आहे. आता दोन्ही साईडच्या बाजूतनं आपल्याला थोडंसं हाताने खेचून घ्यायचं आहे. हे त्याचे गिल आहेत, थोडंसं सांभाळायचं आहे, हात सटकण्याचे चान्सेस असू शकतात. हे बघा, असं जर तुम्ही केलं अगदी हे साल, ह्याची चामडी एकदम इझिली निघू शकते. हे बघा, कुठलंही नुकसान न होता अगदी मुशी छान अशी साफ झालेली आहे. आता राहता राहिला प्रश्न, हा पोटाकडचा भाग हा स्वच्छ करून घ्यायचा आहे. अगदी हा मुशीचा गोळा निघालेला आहे. मग तुम्हाला हवे त्याप्रमाणे तुम्ही हे पीसेस करू शकता. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे त्याच्यातल्या 2 मुशा मी साफ करून इथे घेतलेल्या आहेत. आता ह्या मुशा मी थोड्याशा बॉईल करायला ठेवून देणार आहे. 2 मुशा मी फ्रीजमध्ये ठेवते कालवणासाठी, पण 2 मुशांचे इथे आपण कटलेट्स करणार आहोत. आता ही मुशी मी बॉईल करायला ठेवणार आहे. याच्यामध्ये थोडंसं असं चवीनुसार मीठ मी टाकणार आहे आणि एक 5 ते 10 मिनटं, 5 मिनटं खूप झाले याच्यासाठी बॉईल करायला ठेवतोय. आता ही मुशी आपण बॉईल करायला ठेवतोय.
ह्याचे पीसेस आहे ना पूर्ण बुडेपर्यंत, म्हणजे पाणी झाला पाहिजे, नाही तर मग तो पाणी आटेल आणि खाली ती करपेल. तर बघा, हे पूर्ण बुडेल एवढंच पाणी टाकायचं आहे, जास्तही पाणी टाकायचं नाही कारण त्याचं पाणीही सुटतं. आणि मी एक चवीनुसार थोडंसं मीठ त्यात टाकलेलं आणि ते बॉईल करायला ठेवते. अगदी 5 मिनटं बॉईल करून घेते. असं चांगल्या प्रकारे उकळतंय आणि मुशी शिजायला लवकरच शिजते, बिन काटा म्हणजे एक सिंगल काटा असतो. आणि आता चांगलं शिजलेलं आहे, ह्याचं पाणी पण सुटलेलं आहे. मी आता ह्याचा गॅस बंद करते आणि थंड होऊ देते. आता मुशी ही थंड झालेली आहे आणि आता मी हे पूर्णपणे असं काटा वेगळा करून घेणार आहे. मासळी एका साईडला आणि काटा एका साईडला. मुशी पथाळू असते आणि त्याला काटाही नसतो, त्याच्यामुळे सहजही कोणीही खाऊ शकतं. लहान मुलांपासून वयस्कर माणसं अगदी आवडीनेही मुशी खातात. आमच्या पण घरामध्ये तळून मुशी खूप आवडते मुलांना. मम्मी, तुमचं काय म्हणणं आहे मुशीचं, काय कसं काय सत्व?
मुशी मुलांना आणि मोठ्या माणसाला सुद्धा चांगली असते, कारण याला काटा नसते ना, मुलं अगदी हौशेने मजेने खातात.
मम्मी, हे सगळं मी एकजीव करून आता हां इथे घेतलेलं आहे आपण मी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबिरी हे सर्व अगदी बारीक बारीक कापलेलं आहे.
हो, एकजीव करायचं. हो. कापलेलं आहे.
आता मी जो कढीपत्ता, कोथिंबिरी आणि मिरची बारीक बारीक कापलेली आहे त्याच्यामध्ये टाकलेला आहे. खाली मी जो बटाटा बॉईल करून ठेवलेला आहे तोही स्मॅश केलेला आहे. आता ही आलं लसणाची पेस्ट, जेवढं हे सगळं वस्तू जे मसाले जास्त तेवढं चवीला छान लागतं. आता हा कांदा घेते, इथे चवीनुसार मीठ वापरणार आहे मी, जिरा घेतलाय, हळदीची पावडर आणि गरम मसाला. मी ऑलरेडी मुशी बॉईल करत असताना मीठ थोडंसं टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आता थोडंसं कमीच मीठ घेते. वाटलं तर मग आपण एक्स्ट्रा ॲड करू शकतो. आता सोबत ही विनेगरही घेतलेली आहे मी. ह्याच्याने एक सुंदर छान असा वास येतो आणि चवीलाही खूप छान लागतं. एक अंड आता ह्याच्यामध्ये मी फोडणार आहे आणि हे सर्व मॅरिनेट करणार आहे, एकजीव करणार आहे सर्व. अशा प्रकारे हे सर्व मिश्रण आता मी एकजीव केलेलं आहे. एक 5-1 मिनिटं असंच ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर ह्याचे मी पॅटीस बनवायला घेणार आहे. आता अशा प्रकारे हे सर्व एकजीव झालेले आहे. मी 10 मिनिटं असंच मॅरिनेट करून ठेवलेलं होतं. आता आपण पुढची कृती पाहणार आहोत. इथे मी रवा घेतलेला आहे, तुम्ही ब्रेड क्रम्ब यूज करू शकता. इथे ताटामध्ये मी थोडासा रवा टाकलेला आहे जेणेकरून चिकटणार नाही. आता आपण ह्याला चांगला असा शेप देणार आहोत आणि जसे आपण चिकनचे पॅटीस करतो तशाच प्रकारचे आपण हे कटलेट्स तयार करणार आहोत. छान असा लांबा आकार, बघायलाही चांगलं अट्रॅक्टिव्ह वाटतं.
थोडं व्हिनेगरमुळे ना लूज होण्याची शक्यता आहे, पण आपण त्याची कन्सिस्टन्सी किती प्रमाणात ठीक आहे, पातळ झालं आहे ते बॅटर बघू शकता. पातळ जर जमले करायला तर पातळच करा, म्हणजे ते चांगले शिजतील. आपण फ्राय करत असताना चांगले शिजतील ते. आता आपले हे पॅटीस म्हणजेच कटलेट्स तयार आहेत आणि आपण ते आता मी इथे एक अंडा जे ठेवलेलं होतं त्या अंड्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकून अंडा फेटून घेते. आता हे कटलेट्स ह्याच्यामध्ये डीप करून आपण ते शालो फ्राय करणार आहोत. इथे तव्यावरती तेल घेतलेलं आहे. तेल आपण थोडंसं पसरवून घेणार आहोत. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मग आपण हे कटलेट्स त्याच्यामध्ये सोडणार आहोत. आपण हे अंड्यामध्ये डीप करणार आहोत. सुरुवातीला गॅस थोडासा मोठाच ठेवणार आहे मी आणि नंतर शिजवण्यासाठी बारीक करणार आहे. गॅसची फ्लेम कुठल्याही गोष्टी फ्राय करताना मोठा अशासाठी ठेवायचं की जेणेकरून ते तेल जास्त शोषत नाही. तुम्ही गॅसची फ्लेम जर स्लो केली तर तेल जास्त शोषून घेतं. असं अंड्यामध्ये घोळवायचं आहे. खालून रंग सुटायला चालू झालेला आहे. आता आपण याला पलटवून घेणार आहोत. आता थोडासा गॅस मी बारीक करते. दोन्ही साईडनं छान असे गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. पाहताय तुम्ही, छान असं क्रिस्पी झालेलं आहे ॲक्च्युली ते. असे आता जे सर्व झालेले आहेत ते मी एक 5-5 10-10 मिनिटांनी आलटून पालटून फ्राय करून घेते. तर फ्रेंड्स, थोडंसं मेहनतीचं काम होतं तरी पण आपण घरच्या घरी जे बनवतो, भले त्याला वेळ लागला, मेहनत लागली तरी चालेल, पण ते अगदी रुचकर असतं, स्वादिष्ट असतं आणि पचनासाठी हलकं असतं, हायजिनिक असतं. तर मम्मीने सांगितल्याप्रमाणे अशा प्रकारचे कटलेट्स आपण बनवलेले आहेत. आता मम्मी स्वतःच टेस्ट करून सांगणार आहे की ते कसे झालेले आहेत. कसं काय?
मस्त झालं. असे तुम्ही घरी करून बघा. मी पूर्वी बॉम्बेला होती ना कामाला, तरी मी करते. त्यातनं घरी आल्यानंतर, घरा आल्यानंतर माझे घरी करते, पण घरा आता कोणाला वेळ नाही करायला, म्हणून आता कोणी करीत नाही. तर सगळं बाहेरचं मिळतं ना. मग आता मी घरी बनवलेत. मी सांगितलं का आता मला करता येते, तू कर, मी दाखवते. ते तसे आम्ही केलेले आहेत. याचं तुम्ही टेस्ट करा आणि आम्हाला त्याची स्लिप पाठवा.
तुम्ही कमेंटद्वारे कळवा की आईने सांगितलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तुम्ही तुमच्या घरी ट्राय करून बघा. आणि फ्रेंड्स, तुम्ही आमचा हा संपूर्ण व्हिडिओ आजचा पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभारी. फ्रेंड्स, असेच नवनवीन आता आई आपल्याला भरपूर अशा रेसिपी, म्हणजे आईचं म्हणणं असं की तुम्ही आता हे सगळे हल्लीच्या जमान्याला काही माहिती नाही, मी तुला नवनवीन सांगत जाईन, पूर्वीच्या काही मी काय काय बनवायची आणि आपण तसं थोडं थोडं ट्राय करणार आहोत. सो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. Thank you.